चिमण्याला 5 लाख रुपये वायदीची
आणि भुंगाला जे इथलं मानधन मिळालंय ते त्याच्या हॉस्पिटलसाठी त्याला खर्च करण्यासाठी जो मी त्याला जी रक्कम मिळाली ती त्याला माझ्या भुंग्याची हिश्श्याची रक्कम त्याला मी हॉस्पिटलसाठी खर्च करण्यासाठी ती देणार आहे. सर असते तर मैदानाच्या पूर्वी सगळ्यांना पैरे पण सांगून मोकळे होतात, कारण की न सरांचं तसं नव्हतं. समोरचा बैल जितला तरी त्यांच्या चेहऱ्यावरती एक समाधान आणि एक खुशी होती.
असा नाहीच, म्हणजे इथं तुम्ही विरोधकाच्या बैलाबरोबर पळू शकता या इथं, पण बिनजोडच काय?
मुंबईचं पण वाद पूर्वी होत होते, मध्ये जे जनतेचं प्रेम भेटतं ते बिनजोडला एवढं भेटत नाही. निंबाळकर सरांचा आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे नानांच्या दावणीला आज यश मिळालं आणि
भुंगा जर त्याचं नाव ज्या भुंग्याप्रमाणेच भुंगा नाव आहे आणि आज 3 नंबर केला मित्रांनो. गेल्या वर्षी मला वाटते एक स्वप्न राहिलं अधुरं शेट तुमचं, आज त्यानं पूर्ण केलं.
100% संयम ठेवला तर प्रत्येक गोष्टी यशस्वी होत आहे. आम्ही संयम ठेवून होतो. गेल्या वर्षी आमच्या चुकीमुळे आमचा थोडा गडबड झाली होती, पण त्या चुक्या सगळ्या सुधारून आम्ही आज परत ह्या पेडगाव नगरीमध्ये पळायला आलो. संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा असते, बैलगाडा मालकाची इच्छा असते इकडे पळण्याची, तसंच आमची पण इच्छा होती आणि आज आम्ही पळायला आलो आणि फायनलचे मानकरी आम्ही ठरलो. आणि आज या पेडगाव नगरीचा गुलाल, हिंद केसरीचा गुलाल आमच्या भुंगावरती आणि तेजावरती पळाला, त्याच्यासाठी आम्ही खूप खुश आहे.
आज सगळ्यात महत्वाची गोष्ट, दोन्ही पण वाघाचं म्हणजे गुलाल पडला आणि एका शेजारी म्हणजे बांधते दोघं, नाना दोघाला एका दावणीला बांधतात आणि दोघाला पण गुलाल भेटला. नाना पण आनंदी आणि म्हणजे त्या गोष्टी कसं होतं, गाडी आपण काय म्हणतो की बाबा शेजार शेजारी, पण दोघाला पण आज गुलाल पडला.
शेवटी नानांच्या कष्टाला यश आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राचं प्रेम आहे नानांवरती. आणि नानांचा वाढदिवस होता काल आणि स्वर्गवासी निंबाळकर सरांचा आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे नानांच्या दावणीला आज यश मिळालं आणि पेडगावचा प्रथम हिंदकेसरीचा मानकरी नानांच्या दावणीला गुलाल प्राप्त झाला. त्याच्यामध्ये खूप
पहिल्यांदा नानाचा पेडगावचा गुलाल झाला आज आणि दोन्ही पण नंदी तुमचा पण नानाचा, म्हणजे नाना म्हणतोय भोंगा आणि तेजा ही माझी जायती एक प्रकारे.
आमचा नाही, संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेचा आहे भोंगा, नानांचा आहे. आम्ही काय त्याचे फक्त सेवे करू आहे, पण ह्या जनतेचा प्रेम आहे आणि नानांच्यावरती आशीर्वाद आहे म्हणून भुंगा आज त्या स्पीडला पळतोय. आणि पेडगावचं गुलाल नानाच्या दावणीला लागला. दोन्ही नानाचे नंदी ते नानांचेच आहेत. गुलाल प्राप्त झाला आणि नानांच्या दावणीला आज यश प्राप्त झाला.
शेठ, तुम्ही बिनजोड पण खेळता किंवा बिनजोड म्हणजे तुमचा मेन खेळ बिनजोड, पण हा आणि तो दोन्हीपैकी कुठला म्हणजे आज तुम्हाला कसं वाटतंय काय हा इकडचा खेळ?
बिनजोडचा खेळ पण सुंदर आहे, तीन फेऱ्याचा खेळ पण सुंदर आहे, पण पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे जनतेचं प्रेम भेटतं ते बिनजोडला एवढं भेटत नाही. बिनजोडचा खेळ आमचा मुंबईपर्यंत मर्यादित असतो. तीन फेऱ्याचं जेव्हा हिंदकेसरीचं मैदान होतं त्यावेळेला पूर्ण महाराष्ट्र त्या मैदानामध्ये दाखल होतो आणि संपूर्ण महाराष्ट्राची जनता आपला चाहता आपण ज्याला त्या नंदीला बघण्यासाठी येते आणि त्यांच्या प्रेमासाठीच आपण या तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये दाखल होतो आणि तोही खेळ खूप सुंदर असतो.
पण कुठंतरी बिनजोडला म्हणजे वाटतंय असं म्हणजे वाद, इकडचं वाद अजिबात वाद असा नाहीच, म्हणजे इथं तुम्ही विरोधकाच्या बैलाबरोबर पळू शकता ह्या इथं, पण बिनजोडच काय?
मुंबईचं पण वाद पूर्वी होत होते, पण सगळे संघटनेच्या नियमानुसार सगळे आता शांत झालेले आहेत. आता मुंबईमध्ये पण तसंच झालं आहे. आज विरोधामध्ये पळालो तरी उद्या एकत्र पळतो, एकत्र शुभेच्छा एकमेकांना देतो. ते पूर्वी जसं व्हायचं तसं असं काय नाही आहे. येणाऱ्या एक वर्षामध्ये भरपूर सर्व गाडा मालक सुधारलेत आणि चांगलं मुंबई आणि पश्चिम महाराष्ट्र दोन्हीकडचे खेळ खूप सुंदर चालू आहे. कुठंच काय वाद होत नाही, सगळ्या गोष्टी चांगल्या नियमामध्ये होत राहतात.
सरांविषयी काय सांगचाल? निंबाळकर सरांचं आणि तुमची पण एक शर्यत झालती आणि तो माणूस एवढा म्हणजे प्रेमळ, म्हणजे हारली जिंकली तरी हसत हात मिळवणार, म्हणजे आपल्या संग बिनजोड जरी धरली तरी म्हणणार धरूया चला काय असेल ती काय विषय, आणि परत हारली तरी जिंकली तरी एक अजून हसत येणार. एखादा माणूस कसं रागला तर आधीच हारलेली असती गाडी आणि तो माणूस डायरेक्ट आला म्हणजे तो हसत हसत येणार माणूस.
बघा, जोपर्यंत आपण विरोधक न समजता आपला स्वतःचा भाऊ किंवा मित्र समोर आहे असं समजणार नाही तोपर्यंत आपण या क्षेत्रामध्ये विरोधकच समजून चालतो. पण सरांचं तसं नव्हतं. समोरचा बैल जितला तरी त्यांच्या चेहऱ्यावरती एक समाधान आणि एक खुशी होती आणि आपण जितलो तरी त्यांच्यावरती एक समाधान आणि खुशी होती. मग त्यांचं सुरुवातीपासून मी बघत आलो. माझ्याबरोबर आमच्या बोनिवलीच्या अड्ड्यामध्ये त्यांची शर्यती झाली. परत त्याच्यानंतर विरोधात आम्ही एकत्र पण पळालो, विरोधात पण पळालो. त्यांनी मला पराजित केला, नंतर मी त्यांना पराजित केला. होत राहतं. शेवटी सरांच्या विषयी बोलणं थोडं कमीच आहेत. सर असते तर मैदानाच्या पूर्वी सगळ्यांना पैरे पण सांगून मोकळे होतात, कारण की नामांकित गाडा मालक होते आणि सगळ्यांच्या मनावरती राज्य करणारे गाडा मालक होते.
आता आजच्या विजयाचं श्रेय कुणाला द्याल?
आजचं विजयाचं श्रेय बोलण्यापेक्षा आमचा जो सेवा करतो मुशरफ ड्रायव्हर, नानांचा जो चेला आहे, नानांनी ज्याला घडवला, फ्युचर त्याचा घडवायला लावलाय, त्याचा जरा गाडीवर पडून अपघात झाला. मी मगाशी पण बाईटमध्ये बोललो, तुमच्या पण बाईटमध्ये बोलतो, जे त्याच्या सेवा करून जो भुंगाला आज गुलाल प्राप्त झाला आणि भुंगाला जे इथलं मानधन मिळालं आहे ते त्याच्या हॉस्पिटलसाठी त्याला खर्च करण्यासाठी जो मी त्याला जी रक्कम मिळाली ती त्याला माझ्या भुंग्याची हिश्श्याची रक्कम त्याला मी हॉस्पिटलसाठी खर्च करण्यासाठी ती देणार आहे.
बघा मित्रांनो, मला वाटतं एखादा माणूस आता सर्व म्हणजे कुठला पण माणूस आहे, बैल मालक जर असेल तर आपल्या गाडीवरून पडला तर त्याचा खर्च तरी पण घेत नाही ते. काय काय खर्च स्वतःच्या गाडीवर पडून सुद्धा त्याकडे बघत नाही ते. पण तुमच्या मला वाटतं गाडीवर तो बसला पण नाही आज, पण तरी पण तुम्ही एवढं श्रेय त्या माणसाला बक्षीस दिलं.
शेवटी त्याच्या कष्टाचा पण यश आहे. आज भुंगा जो घडतोय त्याचं पण लक्ष तेवढंच नानांसारखं भुंगावरती असतो. त्यांची संपूर्ण टीम असते, सगळ्यांचं लक्ष नाना जसे देतात, नानांचे घरचे देतात, तसं तो पण देतो. त्याच्यामुळे त्याची काळजी, त्याची कुटुंबाची काळजी, आपलं एक कुटुंब मधला सदस्य म्हणून आपण त्याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे. भुंगाच्या मागचं यश म्हणजे त्याचं यश येते आणि म्हणून जे रक्कम मिळाली ती त्याला खर्चाला आम्ही देण्याचं ठरवलं आहे.
शेठ, भुंगा आणला होता कुठनं तुम्ही?
आपले लक्ष्मण रावत नाशिकचे, त्यांच्याकडून घेतला होता. आज 1.5 वर्ष झाले आपल्याकडेच आहे. बिंजोडला पळवायचो आपण, पण तीन फेऱ्यामध्ये पण त्याची सुरुवात केली. जसा बिंजोडला पळतो तसा तो तीन फेऱ्यामध्ये पण तेवढा स्पीड लावून पळतो.
अजून एक प्रश्न आहे मित्रांनो, बघा, चिमण्याला 5 लाख रुपये वायदीची ऑफर आली तरी पण त्यांनी ती नाकारली आणि म्हणजे आणि भुंगाला दिला. म्हणजे तेवढ्या तोडीस तोड पळणारा बैल, म्हणजे असं 5 लाख नाकारलं त्यांनी. काय सांगचाल विषय?
शेवटी नंदी आहेत, त्यांना पण दिसतं कुठला नंदी पळतो आणि कुठला नाही. शेवटी पैशापेक्षा जास्त ह्या गुलालाला महत्त्व आहे. पैसे प्रत्येकजण कष्टाने कमवतात, पण गुलाल वर्षानुवर्ष पिढी पिढी संपते, पण कधी गुलाल प्राप्त होत नाही. संपूर्ण आयुष्य जातो गुलालाचा मानकरी होण्यासाठी. पण आज आमचं पण भाग्य आहे, आम्ही शेठ झाले, शाकीरभाई झाले, त्यांनी आमच्यावरती विश्वास ठेवला आणि त्यांचीच आम्हाला फोन करून आमचा पैरा घडवून आणला आणि त्यांचं पण मनापासून धन्यवाद करतो मी.
म्हणजे कुठं तर अमित शेठचं म्हणा लागेल, ह्या साईडनं आली, ह्या साईडनं आली, त्यांनी डोक्यात नियोजन लावलं आणि त्यांनी ती सक्सेस झालं.
भुंगा हा दोन्ही साईडला पब्लिकला पळणारा नंदी आहे आणि तेवढं स्पीड दोन्ही साईडने लागतो. त्याच्यामुळे त्यांनी पण विचार केला असेल, कारण की कडेनी गाडी लागली, कुठल्याही साईडनी गाडी लागू दे, भुंगा तेवढा स्पीड लावणार, त्यांचा पण लक्ष असतो. म्हणून त्यांनी विश्वास ठेवला आणि लगेच पैरा जुळवून आणला.
मित्रांनो, पुढील मैदानासाठी किंवा पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊया. धन्यवाद.